नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
अट्टल दुचाकी चोरास सातारा पोलिसांनी केले जेरबंद. साताऱ्यातील दोन दुचाकी चोरी केल्याप्रकरणी अभिजित उर्फ राहुल राजाराम लोहार, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार सोमवारपेठ, सातारा याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून दोन दुचाकी जप्त केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढल्याने पोलीस चोरट्यांचा शोध घेत होते. दिनांक एक फेब्रुवारी रोजी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार हा राजवाडा परिसरात फिरत असल्याची माहिती शाहूपुरी पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून त्याला दुचाकीसह ताब्यात घेतले. पोलिसांनी चौकशी केली असता तो वापरत असलेली दुचाकी चोरीची असून तो आणखी एक दुचाकी चोरल्याची कबुली त्याने दिली आहे. पोलिसांनी दुचाकी चोरीच्या दाखल गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता दुचाकी चोरी प्रकरणी त्याच्यावर गुन्हे दाखल असल्याचं स्पष्ट झाले. त्यानुसार पोलिसांनी लोहार याला अटक केली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी व पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, सातारा.